ए पी एम सी बाजारात विविध राज्यातून बटाटे दाखल होत आहेत मात्र यंदा आवक कमी असल्यामुळे दर वाढत चालले आहेत खराब हवामान आणि कमी आवक निघत असल्याचा फटका बसत आहे उत्तर प्रदेशमधून जास्त माल येत आहे तिथे बटाटे महाग झाल्याने मुंबई मार्केटमध्ये सुद्धा महाग झालेत आज सीमध्ये एकोणीस हजार बटाट्यांची आवक झाली आहे मागील आठवड्यात दहा रुपयाने विकणारे बटाटे आता वीस रुपये किलो विकला जात आहे बटाट्यांचे कमी पीक निघत असल्यामुळे महाग झाले आहेत यापुढे सुद्धा बटाट्यांचे भाव हे वाढतच राहणार असल्याचे व्यापाऱ्यांनी सांगितले बटाट्याचा रेट आता हे पंधरा ते वीस रुपये सरासरी चालू आहे मुंबई मार्केटमध्ये वरून जास्त प्रमाणात आवक येते वरून पण येते बटाट्याची आणि युपी मध्येच आता कोल्ड स्टोरेज भरण्याच्या प्रमाण वाढलेलं आहे म्हणजे लोक आता मला कोल्ड स्टोरेज मध्ये ठेवत आहे त्यामुळे आवक कमी प्रमाणात येत आहे आणि त्यामुळे बटाटे जागेवरती युपी मध्ये टाईट झाल्यामुळे इथे मुंबई मार्केटमध्ये मध्ये बटाटे महाग झालेले बटाट्याची आज एकोणीस हजार पिशवी आवक आहे चाळीस ते पंचेचाळीस गाड्या दरम्यान आवक झालेली आहे महाग होण्याचं म्हणजे आता बटाट्याचं नवीन पीक निघालेलं आहे ते कमी प्रमाणात निघालेलं आहे कारण गेल्या वर्षी बटाटे खूप म्हणजे मंदीमध्ये विकलेले आहेत त्यामुळे लोकांचं त्यात खर्चही निघालेला नाहीये उत्पादन खर्च त्यामुळे यावर्षी कमी प्रमाणात लागण झालेली आहे पहिली आता समजा एक पंधरा वीस दिवसापूर्वी बटाटे विकत होते दहा ते बारा रुपये तेरा रुपये पण तेच बटाटे आज पंधरा ते अठरा ते वीस रुपये विकायला लागले होईल बटाट्याचं मार्केट ह्या वर्षी वाढत राहील असं अंदाज दिसत आहेत ना ग्राहक खरेदी करत आहेत लोकनायक न्यूज